नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या चॅनेलवर मी विविध वृत्तांमधल्या, मात्रावृत्तातल्या, अक्षरगणवृत्तातल्या माझ्या स्वतःच्या कविता सादर करत असते. आज जे वृत्त मी निवडलंय ना ते आहे मंदारमाला. अक्षरगणवृत्त आहे, मोठ्या बहराचं आहे, म्हणजे प्रत्येक ओळीची लांबी बऱ्यापैकी मोठी आहे. प्रत्येक ओळीतली अक्षरसंख्या बावीस आहे. अक्षरगणवृत्ताचं हे वैशिष्ट्यच असतं की अक्षरांची संख्या ही ठराविक असते. तशी या वृत्तात अक्षर संख्या जी आहे ती बावीस आहे. आणि मग दुसरं महत्त्वाचं असतं ते म्हणजे ऱ्हस्व दीर्घ अक्षरांचा क्रम, ज्याला आपण लगावली असं म्हणतो. मंदारमाला या वृत्ताची लगावली आहे. गागाल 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 गा. पुन्हा एकदा सांगते, गागाल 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 गा. अतिशय सुंदर असं हे वृत्त आहे आणि आज या कवितेचा विषय पण खूप छान आहे. मला असं वाटतं की नक्की सगळ्यांना तो खूप आवडेल. काय आहे ना की जगामध्ये बाह्य रूप, बाह्य रंग यालाच खूप जास्ती महत्त्व दिलं जातं असं आपल्याला सगळ्यांना वाटतं की दिसणं कसं आहे, किती त्याचा झगमगाट आहे, किती शो ऑफ ज्याला हल्लीच्या काळात म्हणतात असं आहे. आणि त्यामुळे कधी कधी असंही वाटायला लागतं की ह्या सगळ्या दिखाऊपणाच्या जगात साधेपणाला काही किंमतच उरली नाही आहे का, म्हणजे साधेपणा असा मागेच पडत चाललाय की काय. पण खरं सांगू का, असं काही नसतं. म्हणजे जे आपल्या पंचेंद्रियांना जाणवणारे गुण आहेत ना, की डोळ्याला दिसणारं सौंदर्य असेल, रंग असेल, किंवा आपल्याला येणारा सुवास असेल, किंवा एखादा सुरेल स्वर असेल, मखमली स्पर्श असेल, तर या सगळ्या गोष्टींचं महत्त्व असतंच ना. म्हणजे त्याच्यामुळे सुखावतातच माणसं आणि त्याच्याकडे आकर्षित होतातच. पण म्हणून साधेपणाचं महत्त्व नाही असं पण नसतं. किंवा कित्येकदा असं होतं की असा निर्मळ साधेपणा असतो ना, त्याचंच सौंदर्य शाश्वत असतं आणि त्याचं मोल जाणणारीही माणसं भेटतात, असतात जगात. आणि मग असं जेव्हा एखाद्या साधेपणाचं कौतुक होतं, साधेपणाकडे कुणी आकर्षित होतं, तेव्हा होणारा आनंदही एक वेगळाच आनंद असतो. तर असाच आशय असलेली ही कविता आहे मंदारमाला या अक्षरगणवृत्तातली. बघा कशी वाटतेय. जाई जुईंच्या सुगंधी पसाऱ्यात कोरांटीची पोर भांबावली. जाई जुईंच्या सुगंधी पसाऱ्यात कोरांटीची पोर भांबावली. ना रंग ना वास नाही तिला रूप, काट्यात होती फुले रोवली. ना रंग ना वास नाही तिला रूप, काट्यात होती फुले रोवली.
आला फुलोरा तिथे पारिजातास, रंगावली पांढरी केशरी. आला फुलोरा तिथे पारिजातास, रंगावली पांढरी केशरी. जास्वंदीच्या पाकळ्या गोल वाकून गातात डोलून फांदीवरी. जास्वंदीच्या पाकळ्या गोल वाकून गातात डोलून फांदीवरी. येतात सारे पहाण्या गुलाबास, येतात सारे पहाण्या गुलाबास, लावण्य त्याचे किती देखणे. हारात वेणीत शेवंतीला मान, दारावरी झेंडूची तोरणे. हारात वेणीत शेवंतीला मान, दारावरी झेंडूची तोरणे. चाफे कळ्यांच्या सुवर्णी सुवासास मोहून रेंगाळती पाऊले. चाफे कळ्यांच्या सुवर्णी सुवासास मोहून रेंगाळती पाऊले. त्यांना दवाच्या तुषारात नाहून बोलावती कर्दळीची फुले. त्यांना दवाच्या तुषारात नाहून बोलावती कर्दळीची फुले. येई कुणी एक थांबे जराशीच, काही खुणावे तिला येथले. येई कुणी एक थांबे जराशीच, काही खुणावे तिला येथले. घेई खुडूनी फुलांना हळूवार, धाग्यात एक एक ते गुंफले. घेई खुडूनी फुलांना हळूवार, धाग्यात एक एक ते गुंफले. जाई सुखावून कोरांटीची पोर, जेव्हा सखी बोलली हासुनी. जाई सुखावून कोरांटीची पोर, जेव्हा सखी बोलली हासुनी. अम्लान राहील हा साज शृंगार, आश्वस्त झाले तुला पाहुनी. अम्लान राहील हा साज शृंगार, आश्वस्त झाले तुला पाहुनी. मीना कधी पाहिले स्वप्न रंगीत, गंधास नाही कधी भाळले. मीना कधी पाहिले स्वप्न रंगीत, गंधास नाही कधी भाळले. साधे सुधे भावले रूप वेल्हाळ, केसातुनी मी तुला माळले. साधे सुधे भावले रूप वेल्हाळ, केसातुनी मी तुला माळले. अशी होती ही मंदारमाला या अक्षरगणवृत्तातली कविता. मला असं वाटतं आवडली असेल नक्कीच सर्वांना. जर आवडली असेल तर तसं कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि पुन्हा नेहमीचीच विनंती, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. धन्यवाद.